नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तीन लाख रुपये शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना कर्ज मिळणार आहे सरकारकडून. तर पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे शेतकऱ्यांसाठी, अत्यंत महत्त्वाचं आणि आनंदाची अपडेट आहे. व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ खूप चांगला आहे आणि तुमच्या फायदेशीर ठरणार आहे. केंद्र सरकारची नवीन योजना आणली आहे. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून अठरा पारंपरिक ग्राम उत्सव मंडळ सक्षम करण्यासाठी योजना ते राबवल्या जाते. या का गाव स्वावलंबी तरुणांना गावातच उत्तर मिळाले. पंधरा दिवसाचे प्रसिद्ध लाभार्थी पंधरा लाख रुपये साहित्य दिले जाईल आणि नंतर एक लाख रुपयाचे प्रथम तारण कर कर्जसुद्धा देण्यात येणार आहे व योजनेचे व्यवसाय टिकून राहतील अशा उद्योजक आणि कौशल विकास जिल्हा मार्गदर्शन केंद्र व्यक्त करणार केलेला आहे. बार्शी जिल्ह्यात आता चोवीस ठिकाणी प्रशिक्षण घेण्यात आलं असून प्रशिक्षण मंगळवेढा, दामाजीनगर आणि पा पंढरपूर तालुक्यात काही दिवसांनी येथे तालुकासुद्धा प्रशिक्षण होणारा. प्रशिक्षण कालावधी दरम्यान लाभार्थ्यांनी प्रतिनिधी पाचशे रुपये आणि वीस रुपयांची मुदत दिवस प्रकट पंधरा दिवसापासून मिळवणार आहे. कालावधीसाठी एक लाख रुपये तारणमुक्त कर्ज, एक लाख कर्ज म्हणजे दुसऱ्या टप्प्यात दोन लाख रुपयांचा कर्ज अशी असावी. अर्ज कुठे व कसा करायचा हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. कर्ज अर्ज करण्यासाठी प्रत्न पंत पंतप्रधानमध्ये विश्वकर्मा फोटो ऑनलाईन अर्ज करू शकता आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला प्रशिक्षण दिले ज नंतर तुम्हाला पावसाच्या वस्तू आणि मिळणार आणि त्यानंतर तुम्हाला तीन लाख रुपये कर्जसुद्धा मिळणार, ते सुद्धा बिनव्याजी.